नाशिकच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड झाली आहे. shivsena udhav thakre गटातून हकलपट्टी झालेले माजी उपनेते sunil bagul आणि माजी महानगर प्रमुख mama rajwade आता अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. हा प्रवेश येत्या रविवारी 27 जुलै रोजी नाशिकमध्ये मोठ्या शक्ती प्रदर्शनात होणार आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis यांची या कार्यक्रमासाठी उपस्थिती अपेक्षित होती, मात्र त्यांचा नाशिक दौरा रद्द झाला आहे. मात्र sunil bagul यांनी सांगितले की जिल्ह्यातील हजारो कामगार आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. sunil bagul यांनी स्पष्ट केलं आहे की ते नव्या जोमाने आणि नव्या उत्साहाने पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय होत आहेत आणि समाज कार्याला नवी दिशा देणार आहेत. यामुळे नाशिकमध्ये ठाकरे गटाला मोठा राजकीय झटका बसला आहे. भाजपने नाशिक महानगरपालिकेसाठी 100+ जागांचं ध्येय ठेवलं असून त्यासाठी जोरदार मोहीम देखील राबवली जात आहे आणि आतापर्यंत ठाकरे गटातील अनेक बड्या नेत्यांना भाजप आणि shivsena शिंदे गटाने आपल्या गळाला लावलं आहे. दरम्यान sunil bagul आणि mama rajwade यांच्यावर यापूर्वी गंभीर गुन्ह्यांची नोंद होती, त्यामुळे भाजपकडून त्यांच्या प्रवेशावर काही काळासाठी स्थगिती देण्यात आली होती. मात्र आता या प्रकरणातील तक्रारदाराने हाणामारी आणि चोरीच्या तक्रारी मागे घेतल्यामुळे या दोघांच्याही प्रवेशाला भाजपकडून हिरवा कंदील मिळाला आहे. sunil bagul आणि mama rajwade यांची shivsena udhav thakre गटाकडून अलीकडे पक्षविरोधी कारवायांमुळे हकलपट्टी करण्यात आली होती. विलास शिंदे यांनी shivsena शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या जागी ubatha गटाचे महासचिव म्हणून राजवाडे यांची नियुक्ती करण्यात आली होती, परंतु अवघ्या 5 दिवसात त्यांनीही भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान या दोनही नेत्यांच्या भाजप प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी नाशिकचे तीनही आमदार, मंत्री girish mahajan आणि भाजप राज्य अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची उपस्थिती राहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपकडून जोरदार फिल्डिंग लावली जात असल्याचं बघायला मिळत आहे.